माफ करा मला, खरंच माफ करा, माझं चुकलं. अहो, मी किती वेळा तुम्हाला बोलत होतो, माझ्याशी बोला, माझ्याशी बोला. मला कसं कळणार तुमच्या मनात काय चाललंय?
काय बोलणार होते मी? लग्नाच्या पहिल्या रात्रीच हे असं सगळं तुम्हाला सांगितलं असतं ना, तुमचा माझ्यावरचा विश्वासच उडाला असता. आतापर्यंत सहन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण आता नाही होत. मला खूप त्रास व्हायला लागले त्याचा.
तुम्ही रडू नका ना, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. हा, मला फक्त एकदा परवानगी द्या. त्या त्या मुलाचं काय करायचंय त्याला बी दाखवून देऊ आम्ही. आमचं रक्त कोणाचं आहे, आमच्या अवलादी कोणाच्या आहेत.